नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ओजाचा एकतीस चाळीस आहे, महिंद्रा ओजा एकतीस चाळीस. मित्रांनो, आता बरेचसे रिव्ह्यू केलेले आहेत ओजा सिरीजमध्ये, पण चाळीस एच पी अवेलेबल नव्हता, आता अवेलेबल झाला आहे. संपूर्ण माहिती देतो याच्यामध्ये, जेवढी मला माहिती आहे तेवढी सांगतो. जो लुक आहे ना मित्रांनो, तो याच्यामध्ये असाच होतो. समोरून लुक जो आहे तो असा येतो याच्यामध्ये. आणि प्रोजेक्टर हेडलाईट्स आहेत याच्यामध्ये, चार हेडलाईट्स दिलेले आहेत. मध्ये महिंद्राचा लोगो आहे मित्रांनो. आणि थ्री डी व्हेंटिलेशन सिस्टीम आहे इंजिनला हवा लागण्यासाठी. इथं समोर जाळी दिलेली वरती आणि साईडला पण आहे आणि समोरून पण आहे बरं का बोनटच्या. ॲक्सेल पाहू शकता याचा, हेवी ड्युटी ॲक्सेल आहे मित्रांनो, फोर बाय फोरचा ॲक्सेल आहे हा. आणि पडलिंग स्पेशल ॲक्सेल आहे बरं का मित्रांनो हा. टायर साईज टायर साईज जर बघितली मित्रांनो तर याच्यामध्ये आठ सोळा या साईजचा टायर होतो मित्रांनो. पुढचा अपोलो कंपनीचा टायर आहे हा. ट्रॅक्टरमध्ये जी डिझाईन आहे ना स्टिकरिंग, ते अशा प्रकारे केलेली आहे. प्रत्येक सिरीजमध्ये असेच आहे, ओजा सिरीजमध्ये ना अशी स्टिकरिंग आहे त्याच्यामध्ये. या साईडनं पण अशी स्टिकरिंग केलेली आहे. आणि इथं पण एअर व्हें एअर व्हेंटिलेशनसाठी सिस्टीम दिलेली आहे एअर व्हेंटिलेशनसाठी. याची इंडिकेटर आणि जे आपले डी आर एल आहे त्याची डिझाईन पाहू शकतो तुम्ही, अशा प्रकारे येते. सिंगल पीस बोनट येते याच्यामध्ये. प्रत्येक ओजा सिरीजमध्ये असंच बोनट येतं आणि त्याला हायड्रोलिक स्टड दिलेला आहे होल्ड करण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. आणि इंजिनचा सेटअप आहे मित्रांनो, तुम्ही पाहून घ्या, अशा प्रकारे आहे. अशा प्रकारे इंजिनचा सेटअप दिलेला आहे मित्रांनो. समोरून बॅटरी दिलेली जे की ॲमेरॉन कंपनीची आहे, वजनाचं पण काम करते battery. Air filter air filter जर बघितलं ना मित्रांनो, हे ड्राय टाईप एअर फिल्टर आहे विथ चॉक सेन्सर. इथे याचा कूलंट बॉक्स दिलेला आहे आणि ही मफलर सायलेन्सरची आतमधून. आणि सायलेन्सरचा जो कटआउट आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, पाहू शकतो तुम्ही. हे ट्रॅक्टरचा फ्यूज बॉक्स जो आहे मित्रांनो तो इथं दिलेला आहे, समजा रेडिएटरपाशीच आहे वरती. आणि रेडिएटरला पण जाळी दिलेली बरं का, एक्स्ट्रा जाळी याच्यामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. यामध्ये मित्रांनो महिंद्राचं जे इंजिन येतं बरं का, चाळीस एच पीचं याचं इंज याचं इंजिन आहे. आणि याच्यामध्ये जर सिलेंडर जर बघितले ना तर तीन सिलेंडर आहे याच्यामध्ये. आणि हा ट्रॅक्टर जो आहे मित्रांनो तो पंचवीसशे रेटेड आर पी एमवर काम करतो. एकशे तेहतीस एन एमचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो.
हे बघू शकता तुम्ही रोबोजा, मायओजा आणि प्रोओजा. मायओजा म्हणजे ना हा ट्रॅक्टर मोबाईलला कनेक्ट होतो. रोबोजा म्हणजे याच्यामध्ये इलेक्ट्रिक सिस्टीम आहे आणि प्रोओजा म्हणजे प्रोडक्टिव्हिटी जी असते ना आपली, ती वाढवण्याचं काम हा ट्रॅक्टर करणार आहे. मशागतीसाठी एकदम चांगला ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा.
मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचं डॅशबोर्ड बघू शकता. प्रत्येक वर ओजा सिरीजमध्ये मित्रांनो एकवीस झालं समजा, चोवीस एच पी झालं, सत्तावीस एच पी झालं, अशाच प्रकारचं मीटर येतं याच्यामध्ये. डिजिटल मीटर आहे मित्रांनो हे. आणि स्टेअरिंग डिझाईन पाहून घ्या तुम्ही, कॉम्पॅक्ट स्टेअरिंग डिझाईन दिलेली, मध्ये महिंद्राचा लोगो आहे आणि साईडला याचा ॲक्सिलेटर दिलेला आहे.
इथं याचं पी टी ओ इंडिकेशन आणि न्यूट्रलचं इंडिकेशन सिस्टीम आहे. या ट्रॅक्टरमध्ये इलेक्ट्रिक सिस्टीम ऑपरेट करण्यासाठी एक स्विच दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं हॉर्नचं बटन, इंडिकेटर आणि पुढचे जे हेडलाईट्स आहेत त्याला ऑपरेट करण्यासाठी बटन दिलेलं आहे. आणि हे मेन बटन आहे बरं मित्रांनो याचं. आणि हे जे आहे आपलं पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे. पार्किंग लाईटसाठी इथं बटन दिलेलं आहे सेपरेट. याच्यामध्ये तुम्ही फ्यूल टँक बघू शकता, इथं दिलेलं आहे असा. आणि त्याला कॅपची सिस्टीम दिलेली, लॉकची पण सिस्टीम आहे वरून. मित्रांनो, आता आपण याच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. यामध्ये साईड शिफ्ट गिअरबॉक्स येतो बरं मित्रांनो, बारा फॉरवर्ड आणि बारा रिव्हर्ससाठी कॉन्स्टंट मेश गिअरबॉक्स दिलेला आहे विथ शटल गिअर, तुम्ही पाहू शकता. म्हणजे याच्यामुळे हा बारा फॉरवर्ड आणि बारा रिव्हर्समध्ये, म्हणजे ज्या गिअरमध्ये ट्रॅक्टर असेल त्याच गिअरमध्ये पुढे जाणार आणि त्याच गिअरमध्ये मागे येणार मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हा गिअर याचा शटल शिफ्ट गिअर. याचं जर हँडब्रेक बघितलं मित्रांनो तर इथं दिलेलं आहे बरं का, हे हँडब्रेक आहे याचं. आणि जो इंजिनला स्टॉप करण्यासाठी नॉब असतो ना तो इथं दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा साईडला जे गिअर आहेत मित्रांनो ते हाय, न्यूट्रल, लो, पुन्हा न्यूट्रल आणि पुन्हा सी. आता सी म्हणजे काय, याच्यामध्ये क्रिपर गिअर. आता क्रिपर गिअरच्या विषय मित्रांनो बरंचसं झालं, मागं पण मी तुम्हाला क्रिपर गिअर म्हणत होतो. आता क्रिपर गिअर आहे ना हा इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे कांद्या कांद्याचं जे मशीन अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल ना एस पी ॲग्रोचं, त्या मशीनला हा इम्पॉर्टंट गिअर आहे मित्रांनो, सी गिअर म्हणजे क्रिपर गिअर. क्रिपर गिअर हा ट्रॅक्टरमध्ये असलाच पाहिजे मित्रांनो. ह्या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो पाचशे चाळीस इकॉनॉमी आणि पाचशे चाळीस स्टँडर्ड दोन पी टी ओचे ऑप्शन दिलेले आहेत. मित्रांनो, हे तुम्हाला पिवळं बटन दिसत आहे, हे आपलं पी टी ओचं बटन आहे. याच्यामध्ये मित्रांनो E P T O system दिलेली आहे. ऑटोमॅटिक पी टी ओ म्हणजे हा जो पी टी ओ आहे मित्रांनो तो ऑटो पी टी ओ आहे, ऑन ऑफ होत होणारा automatic P T O system आहे मित्रांनो. आता हे जर बटन दाबून धरलं ना तर हा एक प्रकार चालू झाला. आता हा चालू झाला बरं मित्रांनो. नुसतं असं जर केलं ना तर हा बंद होणार आहे मित्रांनो. म्हणजे automatic P T O system याच्यामध्ये दिलेली आहे. आणि ज्यावेळेस ट्रॅक्टर वळतो ना मित्रांनो त्यावेळेस ऑटोमॅटिक याची लिफ्ट आहे ना वरती होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये ही एक सिस्टीम आहे टर्निंग घेण्याच्या वेळेस, ज्या ज्यावेळेस आपण समजा ब्लोवरिंगचं काम चालू आहे आपलं फ फवारणीचं आणि ट्रॅक्टरला मोडण्याच्या वेळेस आहे मित्रांनो टर्न घ्यायच्या वेळेस ऑटोमॅटिकची जी आहे ना ते P T O off off होणार आणि ऑन होणार ज्यावेळेस तुम्ही सरीला लागणार, अशा प्रकारे सिस्टीम याच्यामध्ये दिलेली आहे. आता या ट्रॅक्टरमध्ये लिफ्ट ऑपरेटिंग सिस्टीम बघून घ्या, अशा प्रकारे दिली आहे. ही इलेक्ट्रॉनिक लिफ्ट आहे मित्रांनो, ई क्यू एल म्हणतात त्याला, इलेक्ट्रॉनिक क्विक लिफ्टिंग म्हणतात त्याच्यामध्ये, अशा प्रकारे दिलेली आहे ही. आणि ही याचे बटन आहेत मित्रांनो ॲडजस्ट ॲडजस्ट करण्यासाठी, सगळं जी सिस्टीम आहे ना त्याला ॲडजस्ट करण्यासाठी हे बटणं दिलेले आहेत. आणि ही डी सी आणि पी सी लिव्हर सेटिंग. आता हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो फोर बाय फोर आहे बरं का, आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये ना सेपरेट गिअर दिलेला आहे. हा याचा गिअर लिव्हर आहे फोर बाय फोरचा, फोर बाय टू करण्यासाठी आणि फोर बाय फोर करण्यासाठी. या ट्रॅक्टरमध्ये मागचा जर टायर बघितला ना तर बारा चार चोवीसचा मागचा टायर येतो मित्रांनो, या साईजमध्ये हा टायर येतो. आणि याच्यामध्ये ना फेंडर लिफ्टिंग सिस्टीम दिलेली, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हे दोन बटणं दिलेले आहेत, इथूनच तुम्ही लिफ्ट कंट्रोल करू शकता मित्रांनो.
मित्रांनो, आता आपण याच्या बॅक साईडविषयी बोलूया. यामध्ये जे लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो, ती नऊशे पन्नास किलोग्रामची दिलेली आणि P T O H P जर बघितला ना तर यामध्ये चौतीस पॉईंट आठ एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये तुम्ही टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे. बॅकलाईट आहे बरं मित्रांनो एक. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे. त्याच्या साईडला जे आहे टूल बॉक्स दिलेला आहे जो की मेटलचा आहे. टॉपलिंगला होल्ड करण्यासाठी एक होल्डर दिलेला आहे आणि सीटच्या जे खाली आहे मित्रांनो, इथं नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली आणि त्याला लाईट सिस्टीम बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सिस्टीम आहे ही. या ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन दिलेलं आहे. हे बघा, इथं इथं डिफरेन्शियल लॉक दिलेला आहे याचा. मित्रांनो, हा होता महिंद्रा एकतीस चाळीसचा रिव्ह्यू ओजा सिरीजचा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.